City News, वसा जनसेवेचा.
नांदुरा तालुक्यातील निमगाव येथील ज्ञानगंगा नदीत दोन युवक बुडाले असून मलकापूर तालुक्यातील दसरखेड येथे नळगंगा व्याघ्र नदीच्या संगमावर पोहण्यासाठी गेलेल्या दोन अल्पवयीन मुले नदीत बुडाले असल्याची घटना घडली आहे. यामध्ये दसरखेड येथील एका अल्पवयीन मुलाचा मृतदेह सापडला असून इतरांचा शोध बचाव पथकाकडून अद्याप सुरू आहे. नांदुरा तालुक्यातील निमगाव येथील करण भोंबळे वय वर्ष अठरा आणि वैभव ज्ञानेश्वर फुके वय वर्ष पंचवीस हे दोघे पोहण्यासाठी नदीत उतरले होते. मात्र पाण्याची खोली आणि प्रवाहाचा अंदाज न आल्याने ते बुडाले. घटनास्थळी शोध मोहीम सुरू आहे. या घटनेमुळे निमगावसह परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान दुसऱ्या घटनेत मलकापूर तालुक्यातील दसरखेड येथील पाच अल्पवयीन मुले काल दुपारी नळगंगा नदीपात्रातील केशोबा मंदिराजवळील डोहात पोहायला गेली होती. यातील शुभम दवंगे वयवर्ष सोळा आणि सोहम उर्फ कांचा सोनवणे वयवर्ष पंधरा यांनी पाण्यात उडी घेतली. मात्र पाण्याची खोली लक्षात न आल्याने शुभम व सोहम दोघेही बुडाले. नागरिकांनी शोध मोहीम सुरू केली असताना शुभम दवंगे याचा मृतदेह सापडला. मात्र सोहम सोनवणे याचा शोध अद्यापपर्यंत लागला नाही. या घटनेमुळे निमगावसह दसरखेड या दोन्ही गावांवर शोककळा पसरली आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.